चालू शकत नाही, हकीकत आहे. त्यामुळे कितीही कोणी म्हटलं की पगारवाढ ही कुठल्याही परिस्थितीत मिळाली पाहिजे, ही सर्वसामान्य माणसाला जशी भूक आहे तशी आमच्या शिक्षकांना सुद्धा भूक आहे आणि ती रास्त आहे. आणि त्याच्यामुळे पगारवाढीसाठी आपण जे काही भांडतात, आपण जे काही आपल्या युनियनच्या माध्यमातून, आपल्या संघटनेच्या माध्यमातून जे काही प्रश्न मांडतात ते खरोखरच ते प्रश्न अस्तित्वात आहेत, आपल्याला भेडसावत आहेत आणि त्याच्यावर कुठे तोडगा निघाला पाहिजे, त्याच्यावर कुठे ते मार्ग निघाला पाहिजे. आपण म्हटलंय की सातवा आयोग वेतन आयोग लागू झाला पाहिजे, लागू झाली त्याची थकबाकी मिळाली पाहिजे, ही थकबाकी मिळाली पाहिजे. आणि हे असे कधी कधी देतात थकबाकी, त्यात सुद्धा नंतर इन्कम टॅक्सचा स्लॅब डोक्यावर येतो आणि आपल्या हातात नेमकं कधी काय मिळते हेच समजत नाही आणि ह्यासाठी भांडावं लागतं. ही खरं म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. ज्या शिक्षकांनी संपूर्ण हा समाज घडवला त्या शिक्षकाला अशा गोष्टीला सामोरं जावं लागतं. हे काय काय वेळेला त्या शिक्षकांचा दुर्दैव आहे म्हटलं तर ती वेगळी परिस्थिती होती. कारण आपला वर्ग असा आहे की ज्याला सर्व सन्मानाने मिळालं पाहिजे. शिक्षक मिळाला, गुरुजन समोर आले तर विद्यार्थी त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि तो विद्यार्थी कितीही मोठा आला, कुठल्याही क्षेत्रात नावलौकिक कमवलं तरी पण आपला शिक्षक, आपले गुरुजी आपल्या समोर आल्यानंतर आपण त्याच्या समोर नतमस्तक होतो. ही त्या आपले संस्कार आहेत, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शिकवलेले आहे की कायम आपण शिक्षकासमोर नतमस्तक व्हायचं आहे. अशा या शिक्षकाच्या मोठ्या प्रतिमेचं आज आपण या ठिकाणी आझाद मैदानमध्ये बसावं लागतं, एक दिवसाचं लाक्षणिक धरणं द्यावं लागते. ही आपल्या परिस्थिती का ओढवली? शासन कुठलेही असू द्या, प्रशासन कुठलेही असू द्या, त्यांनी आपले प्रश्न सोडवले पाहिजेत आणि ते सोडवण्यासाठी आपली एकजूट पाहिजे. कुठल्याही गोष्टीला जर तुम्हाला उत्तर मिळायचं असेल तर कुठेतरी त्या प्रश्नाचा, त्या व्यक्तीचा, त्या संस्थेचा नाक दाबण्याची आवश्यकता असते. आपण म्हणतोय की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, अशा पद्धतीने आपण जर नाक दाबायला गेलो तर आपली एकजूट मोठी पाहिजे. जी एकजूट आपली असेल, जेवढी जास्त एकजूट असेल तेवढं आपलं आपलं श्रेय जास्त मिळू शकते. आणि म्हणूनच कामगारांची जशी शक्ती एकजुटीमध्ये आहे आणि ते आवाज दो हम एक आहे हे कायम इकडे बोलत असतात. मी ते नगरसेवक असताना बराच वेळ इकडे येतो तेव्हा आम्ही बघायचो की त्यांच्या घोषणा चालू असायच्या, आवाज दो हम एक आहे. हाच आवाज आपण सुद्धा दिला पाहिजे आणि शिक्षकांची एकजूट मोठ्याने दाखवली पाहिजे. याचं कारण असं आहे की या सरकारला दाखवून दिल्याशिवाय काही कळत नाही आणि कुठल्याही गोष्टीला रस्त्यावर उतरल्याशिवाय न्याय मिळत नाही. अलीकडच्या काळात ज्या घटना घडतात त्या बघितल्यानंतर तुम्हाला पण आश्चर्य वाटत असेल की नको नको त्या घटना घडतात आणि आपल्याला दैनंदिन वृत्तपत्र उघडल्यानंतर जे काही वाचायला मिळते ते अगदी भयानक असते आणि अशी परिस्थिती आपल्या सर्वत्र आहे, या देशात आहे, महाराष्ट्रात आहे. ही ही गोष्ट चांगली नाही. निदान आमच्या छत्रपतींचं नाव घेऊन ज्या कारभार तिकडे चालतो, शिवरायाचा महाराष्ट्र आपण म्हणतो, तिकडे तर या गोष्टीला बिलकुल थारा असता कामा नये. ज्या ठिकाणी स्त्रीची विटंबना होते, हत्या होते, अशा सर्व गोष्टीचा आपल्याला निषेध करायला पाहिजे. पण हा निषेध करून नुसता उपयोग नाही. याच्यासाठी आपण सर्व लोकांनी, जे ज्ञानी लोक आहेत, आपण आपल्यासारखे जे ज्ञानार्जन करतात, या मंडळींची मोठी जबाबदारी आहे आणि आपल्या पाल्या, आपल्या पिढीला, आपल्या समोरच्या येणाऱ्या पिढीला कसं मार्गदर्शन करावं, काही धोपट मार्ग सोडून त्याच्याही पलीकडे जाऊन आपण कुठल्या पद्धतीने त्यांना उभं केलं पाहिजे, पिढीला उभं केलं पाहिजे, ह्याचा सुद्धा संशोधन होण्याची वेळ आली आहे. आता आजचा विषय नाही, पण एक विषय निघाला म्हणून सांगतो.